कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील अनेक चेअरमन, व्हाईस चेअरमन, पदाधिकारी, युवा नेते यांचा या ठिकाणी आपल्या आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, पालकमंत्री शंभूराजे देसाई, संपर्क प्रमुख शरदजी कनसे आणि आपले कराड उत्तरमध्ये शिवसेना नेते आदरणीय संतोष आबा वेताळ यांच्या मार्गदर्शनाखाली आज या सर्वांचा पक्षप्रवेश या ठिकाणी पार पडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पाहता आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं लोक या शिवसेनेच्या प्रभावामध्ये येण्याचा निर्णय घेत आहेत. आज शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जे महाराष्ट्रामध्ये जे काम होतं आहे, जी खरी खरी विकासाची गंगा या ठिकाणी सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून या ठिकाणी जे काम होते, सर्वसामान्य माणसांच्या घरापर्यंत आज ही विकासाची गंगा येत्या, याचा परिपथ म्हणून या ठिकाणी हे पक्षप्रवेश किंवा लोकांचा ह्या विचारावर विश्वास जो ठेवला जातोय त्याचा हा एक प्रत्यंतर आहे. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कराड शहर असेल, कराड दक्षिण असेल, कराड उत्तर असेल, पाटण असेल, सर्व जिल्हा सा सातारा जिल्ह्यामधील सर्व अनेक जणांचे या ठिकाणी शिवसेनेचा मुख्य प्रवाहात येण्याचा निर्णय होत आहे. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा शिवसेनेमध्ये फार मोठा फेरबदल होत आहे. जो ह्या प्रवाहामध्ये त्या खराखुरा विकास जो काय आहे ती या या आदरणीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यापासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. नाहीतर ह्याच्या अगोदर कुठं सम स्मशानभूमी, कुठं पाणंद रस्ते आणि कुठले सभागृह याशिवाय गावामधले कुठला विकास या ठिकाणी होत होता असं काय मला नाही वाटत. त्यामुळं खऱ्या अर्थानं विकास जो समाजाला एक बदल बदल घडवण्याचा जो विकास आहे तो या ठिकाणी खऱ्या खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. आणि त्याचंच प्रत्यंतर असं आहे की ह्या शिवसेनेच्या प्रभावामध्ये अनेक उत्स्फूर्त या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. येणाऱ्याही भावी काळामध्ये शहरातून असेल, या तिन्ही विधानसभा असतील किंवा सातारा जिल्ह्यातून असेल, येणाऱ्या काळामध्ये अनेक पक्षप्रवेश या ठिकाणी झालेले आपल्याला दिसतील आणि निश्चितच या शिवसेनेचं एक महाकाय वटवृक्षामध्ये रूपांतर झालेले आपल्याला पाहायला मिळेल.
आज सुर्ली गावातील उपसरपंच, सोसायटीचे व्हाईस चेअरमन, युवा नेते, आमच्या दूध डेअरीचे संस्थापक, सर्व माझे मित्रमंडळी यांनी आज एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून, तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसाई साहेब, तसेच संपर्क प्रमुख शरदजी कनसे साहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय राजेंद्रसिंह यादव बाबा, समन्वयक सातारा जिल्हा आदरणीय ताई गुलाबराव पाटील, सर्वच मान्यवरांच्या हस्ते आज मोठ्या उत्साहात शिवसेनेमध्ये यांचा प्रवेश झाला आणि भविष्यात खूप लोक संपर्कामध्ये आहेत, त्यांचा मोठ्या प्रमाणात कराड उत्तरमधील प्रवेश शिवसेनेमध्ये घेऊन आपल्या शिंदेसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी कराड उत्तर हा बालेकिल्ला किल्ला एक दिवस शिवसेनेचा होईल, एवढीच या निमित्तानं मी सांगतो.